मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल सगळ्यांक सगळ्यांना ये उपकार बरे सकाळ झाली असा आणि प्रिनेश आत्ताच शाळेत गेलो आणि आज दिवसभरात किती जाता ते तुम्हाला कळतलेरात पाऊस पडना पुन्हा रातो असं मोठ पडटा पावस, पावस। आणि आज मात्र पावसाळी वातावरण असा पण तितकं काय दिसना आणि या पावसा या मोठ्या पावसात नी आमगेली जी बालदी आशिली बाहेर दवलेली ब्लू कलरची <laughs> ब्लू कलरची ती सुद्धा बैलान मोडली काहीच दौ एक साईडच दवरली सो so, येस yes. आज नी हा प्रियेशाक टिफिनाक फ्राय राईस दिल्लो दाखयता तुमका हो दिल्लो तुम्ही म्हणजे हो कोणतो फ्राय राईस तर तो येतात पया चिंग्सचो येतात भया तो हां तो तो दिल्लो हवे करून घाल घालपाची काय गरज पड भाजयो घाला आणि तांदूळ झालं चलो आज असा इडली सांबार या खावप बरे हाव रांदचे कुडीन आवाज करता इजी असे टमाट्याचे सार खूप इजी असा चला पळया मिरसांग पिठो आणि पाव चमचा हळद घेतल्या हांगा हा इले आमटाणीचो आणि हे असा धणे म्हटल्या कोथमिऱ्यो सुक्यो आणि सय आता नी हे सगळे मिक्स करूया आता हे सगळे मिक्स करूया आणि इल्ले उदक घालून वाटून घेऊया तेल घातलेले असा हिंग सासवांनी करवीर घातलेले असा हावेशचे फुलुनी इल्ले गोड घालया बरे लागतले आमक ऑप्शनल असा तुम्हाला जाय जे घाला ना घातलं तरी चलता पण घातल्या चढ बरे लगता। तेका त्या आता आम्ही टमाट असा हे तीन टमाट असा रफली चॉप तीन, टमाटी माते इल्ले उदक घालता शिजुंदी ओके okay. एका सायडीक हांव टमाटाचे सार करता एका सायडीन शीत करता आणि म्हाका वांगे बटाट्याची भाजी करपाची असा बट न्ही भिकणाचो कूड पडटा भिकणाचो कूड घातलो न्ही की मात्र बरें लागता भाजी आणि दिसतू ना त्या लागून पळयता आतां दिनेश कितें करता तो नाल्या डांगर करतले हांव प्लॅन ए सक्सेस जायना प्लॅन बी तयार असा माझ्याकडे येस कळया पूण वांग्याची भाजी मातसो भिकणाचो कूड घालपाकूच जाय तुम्ही केली हांवें I mean, ना करूंक जाल्यार रेसिपी पया हांवें I mean, बऱ्याच फावटी दाखयल्ली असा वांग्याची भाजी आणि परत रेपीड टेलिकास्ट केलं ही लोकां म्हटली किती ते तेच ते दाखयता ते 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 सो नाका बात तो सही है <laughs> दिनेशा दिनेश नी आमचं टिफिन दिलो नी फुल कंप्लीट ना घेणार चिप्सां बी तसले ज तसले मला आवडाना दिवप अशी भाजी पराठा स्टफवाली जी रोल असतात ते तसले दिवपा खूप आवडता ओ तो गो हे हंगा आमचे टमाट असा ते मिजलेलेले असा च शिजले इतके पूरो, आता आम्ही जे वाटण वाटले नी ते घालूया उदक घालूया वाटण आता ह्याला उकळ येऊनी हो आमचे म्हणजे जे टमाटाचे सार असा ते रेडी असा तर ही रेसिपी तुमका कशी दिसली कमेंटात नक्की सांगा नक्की ट्राय करून पया तर... टमाट्याची सारची रेसिपी हांवें तुमकां दाखवली असा खूप इजी असा आणि ह्या सारा वांगडा तुम्ही भाजी किंवा लोणचें किंवा पापड वांगडा हो सार खूप बेस्ट लागता नक्की ट्राय करा आणि आता हो जो मेस झाला असा हो क्लियर करता कारण की फक्त जेवणाचो न्ही तर नाश्त्याचो सुद्धा असा त्या लागून काय दाखवते काय त्याचं कौतुक आवर लेटर सो आता माझे जेवण झाले आयदानं सुद्धा घासून जात आणि जी भाजी असा uh, so, वेड़ ती दिनेश येथे उपरांत करतले म्हणजे शिजून दौरलेली असा म्हटल्या की झाली सो आता माझ्याकडे वेळच वेळ असा तर आता हा पयता जमले ज्या माझी ती चॅनल असा त्याचं एक ब्लॉग शूट करता कारण की याचा वेळ असा आणि असेच असा जे सदा तसेच करतले बेगीन करतले जेवण आणि तेही शूट करत या टायमा घरात कोण नसता फक्त आऊ आणि आणि ते शूट करपाक सुद्धा इझी जाता सो येस पळता सो आता हा चलले निवेश येतो आता थोड्या वेळात आणि हा माझ्या दुसऱ्या चॅनलीचे फाय मिनिट्स मेकअप चॅलेंज घातलेलो असा तुम्ही बसून पया त्याची लि त्याची लिंक नी हा कम्युनिटी पोस्टात घालता तुम्हाला पळवतली सो नक्की वचून पया आणि त्याही चॅनलीक तितकोच सपोर्ट करा त्या हाजिमोला जाय

आज पंचम असल्या कारण दिनेश जयेश आणि प्रिनेश तिघा देवळात गेले आणि हा आता आता हो ब्लॉग एडिट करता आणि आय होप तुमका आयचो ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडला जे लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जे सबस्क्राईब करा मिळया फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट